नमस्कार. आज आपण आहोत एक विचारधारा सामाजिक विचारमंच या व्यासपीठावर. ग्रेट भेट या कार्यक्रमामध्ये वसुंधरा सामाजिक मंडळ संजीवनी मंडळचे संस्थापक अध्यक्ष, जे आत्ताच एक्क्याण्णव वर्षामध्ये पदार्पण ज्यांनी केलेलं आहे, परंतु आजच्या तरुणाईंना ज्यांचं व्यक्तिमत्व आदर्श वाटावं असे एक्क्याण्णव वर्षाचे तरुण आदरणीय आनंदजी भागवत काका आपल्या स्टुडिओमध्ये आहेत. काका, आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
काकांच्या विषयी परिचय द्यायचा झाला तर संपूर्ण महाराष्ट्राला परिचित असलेलं असं व्यक्तिमत्व भागवत काकांचं आहे. वसुंधरा संजीवनी मंडळाच्या माध्यमातून ज्या विविध चॅनलवरती वेगवेगळे उपक्रम जे राबवले गेले त्या माध्यमातून काकांना संपूर्ण महाराष्ट्र पाणीवाले काका म्हणून ओळखतात. यामध्ये सह्याद्री चॅनल असेल, त्याचबरोबर दैनिक लोकमत, दैनिक ठाणेभूषण, नाम फाउंडेशन, भारतीय जैन संघ, महाराष्ट्राचे माननीय राज्यपाल महोदय यांच्या शुभ हस्ते काकांच्या कार्याची दखल घेऊन त्यांना गौरवण्यात आलेलं आहे. अलीकडे जे अधिवेशन झालं त्या अधिवेशनामध्ये आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय शिंदेसाहेब यांनी काकांच्या कार्याचा उल्लेख संपूर्ण महाराष्ट्राला विधानभवनामध्ये दिलेला आहे. काका, आमचा पहिला प्रश्न आपल्याला आहे की आपण वसुंधरा संजीवनी मंडळाची स्थापना कधी केली?
या वीस एप्रिलला आम्हाला आठ वर्ष पूर्ण होतील, म्हणजे आठवा वर वर्धापन दिन वीस एप्रिलला येईल. त्याच्या अगोदर जवळ दीड वर्ष मी या भागामध्ये विद्याभारती या संस्थेकरता शिक्षकांची प्रशिक्षणं, मोटिवेशनल लेक्चर करता फिरत होतो आणि मुरबाड शहापूर तालुक्यातल्या अनेक समस्यांचा त्यावेळेला अभ्यास झाला. आणखीन एक छोटा प्रसंग सांगतो. गाडी चालली होती, महिला डोक्यावर हंडे घेऊन येत होत्या आणि आमची गाडी थांबली. आमच्यापैकी कोणीतरी उतरले, त्यांना चार प्रश्न विचारले, फोटो काढले आणि जाताना तिथल्या एका डोक्यावर तीन हंडे असलेल्या महिलेने एक प्रश्न विचारला प्रश्न विचारला फोटो काढलात, आमच्यासाठी काही करणार आहात का हो? या वेदनेतनं वसुंधरा संजीवनी मंडळाचा जन्म झाला. आणि मला असं वाटलं की सरकार काय करताय, लोक काय करतायत, राजकारणी काय करतायत याची चिकित्सा करण्यात आयुष्य घालवण्यापेक्षा आपण या महिलांच्या डोक्यावरचे हंडे उतरवू शकू का? ज्या लोकांना पन्नास पन्नास किलोमीटरवरती पोट भरण्याकरता जायला लागतं त्यांना गावात आपल्याला रोजगार निर्माण करता येईल का?
आईबाप बाहेर गेल्यामुळे शाळाच्या कॉलेजच्या मुलांचं ड्रॉपआउट आहे, हे आपल्याला थांबवता येईल का? माता बालकांचं कुपोषण काही आपल्याला करता येईल का? आणि या वेदनेतनंच वसुंधरा संजीवनी मंडळाचा जन्म वीस एप्रिल सोळा साली झाला.
निश्चितच बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले असं वंदनीय व्यक्तिमत्व आपल्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्राला आपण परिचित झाले आहात. आपली सभासद संख्या किती आहे आज?
आमची सभासद संख्या साधारण एकशे दहा आहे आत्ता आणि दोनशेपर्यंत आम्ही सभासद करू शकतो. सरसकट सभासद करणं आम्ही करत नाही. आमचे बहुतेक सगळे सभासद समाजातली निरनिराळ्या स्थानावरती चांगलं काम करणारी किंवा प्रतिष्ठित सुशिक्षित अशी माणसं आहेत. खेड्यातली आहेत पण शहरातली पण आहेत. आणि दोनशेपेक्षा अधिक सभासद आम्ही करू शकत नाही. आमचं रजिस्ट्रेशन जे आहे ते non profit making under under company act section eight खालती झालेलं आहे. त्यामुळे सभासद संख्येची मर्यादा दोनशे आहे आणि ताऊन चुलाकून आम्ही ते सभासद करून घेतो. आणखीन एक अभिमानाची बाब असल्यासारखे आमचे सगळे सभासद आहेत. एकच गोष्ट सांगायची झाली तर आज अतिशय सिनियर असे सिव्हिल इंजिनियर, अतिशय सिनियर अनुभवी असे एन्व्हायरमेंट इंजिनियर, देशाच्या दर्जावरचा एक ज्याला काय म्हणू आपण हायड्रोजिओलॉजिस्ट, निरनिराळ्या कंपन्यांचे senior vice president H R म्हणून राहिलेले, कॉर्पोरेट सिव्हिल इंजिनियर राहिलेले, शेती खात्यातले B S C agri, M S C agri, doctorate in agri अशी माणसं, फायनान्स मॅनेजर, मार्केटिंग मॅनेजर अशी दिग्गज माणसं स्वतःच्या करिअरमध्ये सक्सेसफुल झालेली, यशस्वी झालेली अशी सगळी मंडळी एकत्र आणून ही संस्था जन्माला आली. आणि म्हणून त्यामुळे ज्याला प्रोफेशनलिझम ज्याला म्हणतात, अतिशय अभ्यास करून प्रत्येक काम करणं आणि आदर्श काम करणं, निर्दोष काम करणं ह्याच्याकरता आपण प्रसिद्ध आहोत. एक अभिमानाने सांगण्याची गोष्ट आहे की नार्वेकर आमचे याच्या अगोदरचे जिल्हाधिकारी, पाच वर्ष पूर्ण झाली त्यावेळेला आम्ही एक छोटा कार्यक्रम केला होता. तेव्हा ते सहज असं बोलून गेले, एखाद्या संस्थेने दहा वर्षात केलं नसेल असं एवढं काम काम तुम्ही पाच वर्षात केलेलं आहे. आणि त्याच्यातली पावणे दोन वर्ष कोरोनाची होती. हे म्हटलं तर तुमच्या लक्षात येईल की कामाची गती किती आहे. कामाच्या क्वालिटीबद्दल म्हणाल तर आज भारतीय जैन संघ, नाम संघटना आमच्यावरती अपार विश्वास ठेवतात. आज जवळजवळ सोळा मोठ्या मोठ्या कंपन्या आम्हाला सी एस आरमधनं फंडिंग करतायत. त्याच्यातल्या एक अभिमानास्पद अशी गोष्ट मी उल्लेख करतो, ती अशी आहे की महिंद्रा फायनान्सनी आम्हाला गेल्या वर्षी डिसेंबरच्या सुमारास सेहेचाळीस लाख रुपये दिले. त्यांना आम्ही प्रोजेक्ट सबमिट केली होती. आम्हाला वीस मार्चच्या आत ती पूर्ण करायची होती. आम्ही फेब्रुवारी अखेर पूर्ण केली, रिपोर्ट केला, त्यांची व्हिजिट झाल्या आणि ते इतके बेहद खुश झाले, एवढ्या लोकांना आम्ही मदत करतो असं काम कुठे पाहिलं नाही. आणि एवढंच नाही तर त्यांनी नंतर आम्हाला एक मेल केला की सत्तर लाखाची प्रोजेक्ट सबमिट करा आणि ती सत्तर लाखाची प्रोजेक्ट सबमिट केल्यावरती पंधरा दिवसांनी त्यांचं सँक्शन लेटर आलं. त्यातले तीस लाख रुपये त्यांनी पाठवले, ते मार्च अखेरच्या आत आम्ही पूर्ण केलेत आत्ता. आणि पुढच्या एप्रिल करा एप्रिल मे करता चाळीस लाख रुपये ते आम्हाला आणखीन देत आहेत. त्याशिवाय त्या संस्थेने गेल्या पाच वर्षात कोणालाही दिलं नव्हतं असं एक अवॉर्ड आम्हाला दिलं, best C S R functional partner award. आणि मला असं वाटतं ही आमच्या कामाची फार मोठी पावती आहे.
वाचवा वाचवा.
वृत्तपत्रांनी प्रसिद्ध देणं, एवढे लेख प्रसिद्ध होणं, दिल्ली दूरदर्शननी कव्हरेज देणं, मुंबई दूरदर्शननी कव्हरेज करणं, हे उत्तम काम केल्याशिवाय अशा प्रकारची रिकग्निशन समाजामध्ये मिळत नाही आणि त्याचा सार्थ अभिमान आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना आहे.
सध्या आपला आता संस्थेचं कार्यक्षेत्र संपूर्ण महाराष्ट्र आहे की ठाणे जिल्हा आहे?
आमच्या घटनेनुसार आम्ही महाराष्ट्रात कुठेही काम करू शकतो आणि करतोही क्वचित कधी, पण शहापूर मुरबाड तालुका आम्ही आत्ता कॉन्सन्ट्रेट केलेला आहे आणि अजून दोन वर्ष तरी आम्ही तो कॉन्सन्ट्रेट करू. याच्यावरती सुद्धा भरपूर अभ्यास आणि चिंतन झालेलं आहे. अख्ख्या देशामध्ये ठाणे जिल्हा हा एकच जिल्हा असा आहे ज्याच्यात सात कॉर्पोरेशन्स आहेत, सगळं नागरीकरण. आणि परिणाम असा झालाय की ज्याला ग्रामीण भाग म्हणतात तो म्हणजे शहापूर मुरबाड तालुके आणि भिवंडी, अंबरनाथ आणि कल्याणचा छोटा छोटा भाग, बाकी सगळी कॉर्पोरेशन्सच आहे. असं असल्यामुळे सरकारचं पुरेसं लक्ष नाही, शासनाचं पुरेसं लक्ष नाही, लोकप्रतिनिधींचं पुरेसं लक्ष नाही, एन जी ओचं पुरेसं लक्ष नाही. पालघर तालुक्यामध्ये माझ्या माहितीत ऐंशी तरी एन जी ओज काम करतात, त्यातले दहा पंधरा माझ्या माहितीच आहेत. आज शहापूर मुरबाड तालुक्यात चार एन जी ओ काम करतात. इतकं दुर्लक्षित भाग झालं. शहापूर तालुका हा महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा तालुका आहे आणि त्या तालुक्याचे तीन तालुके करता येतील एवढा मोठा आहे.
भौगोलिकदृष्ट्या विस्तार मोठा.
ग्रामीण आहे, आदिवासी बहुल आहे, अल्पभूधारकांची संख्या सगळ्यात जास्ती आहे आणि भूमिहीन मजुरांची संख्या सगळ्यात जास्ती आहे. ही सगळी लॉजिकल रिझन्स आहेत आम्ही इथे जास्त काम का करतो.
शहापूर तालुक्यामध्ये आपण साधारण पाणी संधारणासंदर्भात किंवा जलसंधारणासंदर्भात कुठलं नियोजन केलं?
जलसंधारणाच्या बाबतीत अनेक प्रकार आहेत. एक म्हणजे चेकडॅम बांधणं, म्हणजे कॉन्क्रीटचा बंधारा, पाणी अडवा पाणी जिरवा ज्याला म्हणतात ते. असे सत्तेचाळीस बंधारे आम्ही या दोन तालुक्यात गेल्या काही वर्षात बांधलेले आहेत. यंदा आणखीन तेरा एक पुरे होतील, म्हणजे साठ एक पुरे होतील. त्यानंतर दुसरा प्रकार आहे तो नदी ओढे नाल्यांचं पुनरुज्जीवन. सगळे गाळांनी दगडगोट्याने भरलेले आहेत. ते दिवाळीनंतर त्याच्यात पाणीच नसतं, त्याला म्हशी बसायची डबकी असं मी वर्णन करतो, आणि सगळं पाणी समुद्राला वाहून जातं.
बरोबर.
या दोन तालुक्यामध्ये पाचशे गाव तलाव आहेत, हे सगळे गाळांनी भरले आहेत आणि ज्याच्यामध्ये एक कोटी लिटर पाणी साठायला पाहिजे त्याच्यामध्ये फक्त दहा पंधरा लाख लिटर पाणी साठतं, बाकी सगळी गाळ आहे त्याच्यात भरलेला. याचं पुनरुज्जीवन केलं तर आज आम्ही सत्तेचाळीस कोटी लिटर पाण्याचे साठे भूपृष्ठावरती तयार केलेले आहेत. आणि हे एक अभूतपूर्व काम आहे. पण याच्यामध्ये पुढच्या पिढ्यांचा विचार असा आहे की एवढे पाण्याचे साठे आता यंदा आम्ही पंच्याहत्तर कोटी लिटर, कदाचित शंभर कोटी लिटर क्रॉस करू, एवढे साठे तयार झाले तर भूगर्भातील पाण्याचं जो एक प्रचंड मोठी समस्या आहे जी सुशिक्षितांनी कधी कळली नाही, तर त्याच्यावरती आम्ही काम करतो. कारण पुढच्या पिढ्यांना नाही तर खारं पाणी प्यायला लागेल, किंवा खारं पाणी गोडं करण्याचे प्लांट्स तुम्हाला उभे करायला लागतील. मी एक लेनाडचं उदाहरण देतो. चव्वेचाळीस बोरवेल त्या एका गावात आहेत आणि एकाही बोरवेलला जानेवारीनंतर पाणी नव्हतं. आम्ही तिथला एक तलाव ज्याचा काही कोटी लिटर पाण्याचा साठा तयार झाला, आज त्या सगळ्या बोरवेलला पाणी आहे. आणि अनेक आमच्याकडे लोक असे येतात की आमच्या बोरवेलचं पाणी वाढलं, चार महिने अधिक पाणी आलं, विहिरीची पाण्याची पातळी वाढली. म्हणजे भूगर्भामध्ये ज्या कोट्यावधी लिटरच्या कॅव्हिटीज आहेत त्या भरून काढल्यामुळे पुढच्या पिढीचा सुद्धा त्याच्यामध्ये विचार आहे. फक्त आजच्या पिढीचं समस्या सोडवणं असं वसुंधराचं धोरण नाही, पुढच्या सगळ्या पिढ्यांच्या समस्या लक्षात घेऊन आम्ही त्याच्यावरती काम करतो.
साधारण सिंचनाखाली जमीन किती आली आपल्या? जिथे जिथे पाणी साठा झाला त्याच्यानंतर सिंचनाखाली जमीन किती आली?
हां,
का ज्या पाण्याचा उपयोग शेतकऱ्यांना दुबार पिकं घेण्यासाठी झाला म्हणा किंवा अन्य काही कारणासाठी झाला असेल?
खूप मोठ्या प्रमाणात. मी दोन उदाहरणं देईन. एक तर खेवाऱ्याला आम्ही एक प्रकल्प केलाय जो देशाकरता पथदर्शी प्रकल्प आहे आणि शिंदे साहेबांनीच त्याचं लोकार्पण केलं होतं. आणि ते इतके प्रभावित झाले होते ती सगळी संकल्पना पाहून की त्यांनी दीड कोटी रुपये सँक्शन केले होते की अशा प्रकारचे प्रकल्प आणखीन तयार करा. देशाकरता पथदर्शी प्रकल्प अशा करता की एक शार्प टेक्नॉलॉजी म्हणून मुंबईच्या I I टीच्या डॉक्टरेटनी डेव्हलप केली टेक्नॉलॉजी सिंचनाकरता कुठे वापरलीच गेलेली नव्हती, ती आम्ही पहिल्यांदा वापरली. आणि म्हणून करता दिल्ली दूरदर्शनची माणसं जी आमच्याकडे आली होती अभ्यास करायला किंवा कव्हर करायला, ती त्यामुळे आली होती. तिथे एक दीडशे एकर जमीन आत्ता ओलिताखालती आली.
फेज टू मध्ये आणखीन एक दीडशे एकर जमीन ओलिताखालती येणार आहे. पेंढरी वाघाच्या वाडीला आम्ही दोन चेकडॅम आणि एक तलावाचा गाळ उपसा केला. ही अति टंचाईग्रस्त कॅटेगरीतली ग्रामपंचायत आहे. आज तिथे प्यायला पाणी तर शुद्ध पाणी आहेच, पण दीडशे एकर जमीन ओलिताखालती आली. तिथे भेंडी पिकते, ती एक्सपोर्ट होते. तिथला प्रत्येक शेतकरी सधन झाला, दरडोई उत्पन्न वाढल्याचे दाखले मिळाले आणि जवळजवळ सहाशे म्हणजे तीनशे नवरा बायको सहाशे लोकांचं मायग्रेशन बंद झालं. त्यांना गावातल्या गावात हे मिळायला लागलं. मग कुपोषणावरती आपोआपच त्याचा परिणाम होतो, शाळांच्या ड्रॉपआउटवरती त्याचा परिणाम होतो. त्यामुळे ज्याला असं म्हणतात ना की पानं चढली का तर फिरवली नाहीत म्हणून घोडा अडला का तर फिरवला नाही म्हणून भाकरी करपली का, तसं पाण्याचं व्यवस्थापन केल्यावरती अनेक समस्या दूर होतात. हे आमच्या अभ्यासातनं लक्षात आलं आणि म्हणून त्याकरता आम्ही हे काम करतो. तलावाच्या गाळ उपशाबरोबर आम्ही आता नवीन तलाव तयार करायला सुरू आहे. कृत्रिम तलाव, गाव तलाव, त्याच्यानंतर शेततळी आणि ह्याच्याही पुढे जाऊन रेन वॉटर हार्वेस्टिंग हा जो एक आणखीन प्रकार आहे तोही आता आम्ही मोठ्या प्रमाणात करतो. एक चाळीस एक रेन वॉटर हार्वेस्टिंग आम्ही केली. अनेक शाळांना बोरवेल आहेत पण त्याला पाणी नाही. त्या बिचाऱ्या पोरी लहान, त्यांना टॉयलेटला जायला तिथे पाणी नाही, फार मोठी गैरसोय होते. आणि हे सगळं लक्षात घेऊन आम्ही अनेक शाळांना त्यांचे बोरवेलचे रिचार्ज करण्याची व्यवस्था करतो की ज्याच्यामुळे आज याकरता मुलींचा ड्रॉपआउट असू शकतं. म्हणजे जे कायद्याने आणि नियतीने दिलेले अधिकार आहेत ना तेच आपण काढून घेतो आणि हे नाही आवडत, म्हणून करता आपण ह्या सगळ्या गोष्टी करत असतो. So not to leave a single stone unturned पद्धतीने वॉटर कॉन्झर्वेशनचे जेवढे प्रकार आहेत ते सगळे आपण हाताळतो आणि समर्थपणे हाताळतो. त्याचे रिझल्ट खूप चांगले मिळत आहेत.
मुंबईपासून अगदी हाकेच्या अंतरावर शहापूर आणि मुरबाड तालुका आहे. आपण शहापूर तालुका आणि मुरबाड तालुक्याची दोन्ही भौगोलिक परिस्थिती आपल्याला चांगली माहीत आहे. शहापूर तालुक्यामध्ये ज्या काही समस्या वेगवेगळ्या आहेत यापैकी आपल्याला कोणती महत्त्वाची समस्या वाटते?
समस्या तर अनेक आहेत, पण एक लक्षात आलं की शंभर वर्षात गेल्या सत्तर वर्षामध्ये पाणी या विषयाकडे कोणी लक्षच दिलं नाही. आणि सगळ्या समस्यांचं मूळ असं आहे, पाणी नाही म्हणून दुबार पीक नाही, दुबार पीक नाही त्यामुळे शेतकरी गरीब आहे, दुबार पीक नाही म्हणून माणसांना मायग्रेट व्हायला लागत आहे. शेतीपूरक उद्योग करायचे, गुरं ठेवायची म्हणजे तर स्वतःलाच प्यायला पाणी नाही, गुरं कोण ठेवणार, दुग्ध व्यवसाय कसा होणार, शेळी व्यवसाय कसा होणार. आणि असं सगळ्याच गोष्टी नाकारल्यासारखं एक चित्र केवळ पाणी नाही त्यामुळे झालेलं आहे. त्यामुळे समस्या अनेक आहेत, त्या सगळ्याचं उत्तर एकच आहे, पाण्याचं व्यवस्थापन. आणि आपण काय करतो की जलसंधारणाबरोबर जलव्यवस्थापन करतो. अनेक ठिकाणी आपण ठिबक सिंचन वापरायला सुरुवात केलेली आहे. आणि लक्षात असं आलं की आम्ही जो पाण्याचा साठा तयार केला आहे त्याच्यातनं जर शंभर एकर जमीन ओलिताखालती येत असेल, ठिबक वापरलं तर दोनशे एकर जमीन ओलिताखालती येते. तेवढंच शेतकरी सधन होतात आणि तेवढ्या लोकांना रोजगार तयार होतो. तेव्हा जलसंधारण आणि जलव्यवस्थापन याचा एक बॅलन्स आपण तयार केलेला आहे.
त्याचबरोबर शहापूरमध्ये सकारात्मकता काय वाटते तुम्हाला? जशी ही समस्या एक पाण्याची जाणवली तर आपल्याला शहापूरपासून एक पॉझिटिव्ह असा काय संदेश वाटतो की शहापूरमधल्या मातीमध्ये किंवा इथल्या भौगोलिक स्थितीमध्ये एक सकारात्मक काय गुण असावा?
सांगतो तुम्हाला, आम्हाला एकूण तीस पुरस्कार मिळाले, ज्याच्या राजेंद्र सिंहजींपासून राज्यपालांपासून आहेत. पण माझ्याकरता सगळ्यात मोठा पुरस्कार हा आहे की आज आमचा कार्यकर्ता वसुंधराचं नाव घेऊन कुठच्या गाव पाड्याला गेला तर त्याला हाताला धरून घरात बोलवून चहा पाणी केलं जातं, आदर सत्कार केला जातो. आज अनेक ठिकाणी मी गेल्यानंतर त्या महिला येतात आणि पायावर डोकं ठेवायला लागतात. असं आहे, जी बाई वर्षोनवर्ष डोक्यावर हंडा घेऊन फिरत होती तिच्या डोक्यावरचा हंडा कायमचा बंद झाला. जी महिला चाळीस किलोमीटरवरती पोट भरायला जात होती ती आता मुलांच्याकडे लक्ष देऊ शकते, कारण गावातल्या गावात तिला रोजगार आहे. तेव्हा अनेक समस्यांचं उत्तर म्हणून आम्ही हे सगळं करतो. शहापूर तालुक्यात आम्हाला प्रतिसाद खूप चांगला आहे. लोकजागृती, लोकशिक्षण आणि लोकसहभाग आमची ही त्रिसूत्री आहे. आणि असेल हरी तर तील खाटल्यावर हे फुकट द्या ते फुकट द्या ह्याच्या आम्ही विरोधात आहोत. तू स्वतःचा उद्धार करायला तयार हो, वसुंधरा तुझ्या पाठीशी उभं राहील, अशा प्रकारची भाषणं मी गावागावामध्ये पाड्यापाड्यामध्ये जाऊन करत असतो आणि त्याला खूप चांगला रिस्पॉन्स आलेला आहे. लोक स्वतःचा उद्धार करायला तयार झालेली आहेत. सरकारवरती, रोटरी क्लबवरती अवलंबून राहण्याची जी एक प्रवृत्ती तयार झाली होती त्याच्यापासून त्यांना दूर करण्याची फार आवश्यकता होती. आपल्याला जसे बुद्धी, कान, डोळे, मान, हात, पाय दिलेले आहेत तसे या सगळ्यांना दिलेले आहेत आणि ते स्वाभिमानाने जगावेत, नुसतं जगू नयेत. तर त्याच्याकरता त्यांनी स्वतः कष्टाने कमवावं आणि आपल्या कुटुंबाचा चरितार्थ करावा, याच्यामध्ये त्यांचं स्वाभिमानाचं पण रक्षण होतं आणि म्हणून करता आपण हे सगळं करतो. प्रतिसाद तर खूप चांगला आहे.
आता जो पाणी साठा होतोय याचबरोबर वसुंधराच्या माध्यमातून भविष्यामध्ये काय त्यांना उपजीविकेसाठी किंवा मानव विकास निर्देशांक वाढवण्यासाठी काय उपाययोजना आपण करत आहात?
सांगतो तुम्हाला, या सगळ्याबरोबर आपल्याकडे तीन शेती तज्ज्ञ असल्यामुळे आपण सेंद्रिय शेती, गोप्रधान शेती, कुठच्या ठिकाणी कोणची पिकं घ्यावी, भाजीपाला घेतला तर चार आठवड्यात कुठचा होतो, सात आठवड्यात कुठचा होतो, पाणी किती उपलब्ध आहे त्यानुसार तुम्ही पिकाचं नियोजन कसं कराल, या सगळ्या गोष्टींकरता आपण त्यांना मार्गदर्शन करत असतो. महिलांच्या बचत गटांना आपण उद्योगधंद्यांकरता मार्गदर्शन करत असतो. खरं म्हटलं तर संपूर्ण ग्रामीण परिवर्तन, आर्थिक सामाजिक परिवर्तन हे ध्येय आहे.
पाणी ही त्याची सुरुवात आहे, कारण ते सगळ्या समस्यांचं मूळ आहे. मला असं वाटतं, माझी ती महत्त्वाकांक्षा आहे, माझं ते स्वप्न आहे आणि ते मला आता हळूहळू दिसायला लागलं आहे की राळेगण सिद्धी बघायला परदेशातनं माणसं आली, एक आदर्श गाव तयार झालं. दुर्दैव असं आहे की त्याचा रिप्लिका कुठे झाला नाही. मी दोन तालुके असे मी उभे करेन पुढच्या काही काळात. मी म्हणजे मी, माझी माझी संस्था, माझी सगळी माणसं, माझे सगळे कार्यकर्ते, माझे सगळे वेलविशर्स, माझे सगळे डोनर्स, आम्ही सगळ्यांनी एक स्वप्न असं पाहिलं आहे की दोन तालुके बघायला जगातनं माणसं आली पाहिजेत. इतकं परिवर्तन शहापूर मुरबाड तालुक्यात आणण्याचं महत्त्वाकांक्षा डोळ्यासमोर ठेवून त्याचं आमचं नियोजन चाललं आहे आणि मला असं वाटतं की हे स्वप्न साकार झाल्याशिवाय राहणार नाही.
निश्चितच हे स्वप्न साकारण्यासाठी आपल्याला उदंड आयुष्य लाभेल अशा आम्ही सर्वांच्या वतीने भगवंताकडे प्रार्थना करतोय. याचबरोबर वसुंधरा संजीवनी मंडळ आपण जे नाव ठेवलेले आहे, तर खऱ्या अर्थाने वसुंधरा हिचं जे अस्तित्व आहे हे पंचतत्वांच्यावरती अस्तित्व आहे भूमातेचं. तर मग या पाण्याबरोबर आपण पंचतत्वांच्या अस्तित्वासाठी काही सामाजिक प्रबोधन किंवा त्याबद्दल काही जनजागृती सध्या आपण काही आपल्या मंडळाच्या वतीने हातात घेतलेली आहे का?
सांगतो, किशोरी विकास प्रकल्प या नावाने बारा ते अठरा वयोगटातल्या मुलींकरता आपण दोन तालुक्यात एकूण साठ वर्ग चालवतो. सुमारे अडीच हजार मुलींना हे सगळं प्रशिक्षण मिळत आहे. त्यांच्या त्या वयातल्या समस्यांच्या पलीकडे जाऊन त्यांच्यातल्या गुणांचा शोध घेणं, त्यांची पोटेन्शियल शोधून काढणं, त्यांच्या निरनिराळ्या स्पर्धा घेणं, त्यांच्यात आत्मविश्वास निर्माण करणं, स्त्री म्हणून असलेले सगळे न्यूनगंड तिच्यातनं काढून टाकणं, खाली मान घालून बोलणारी मुलगी आज प्रिन्सिपलसमोर डोळ्याला डोळा देऊन बोलू शकते असा आमचा अनुभव आहे. अनेक स्पर्धांमधनं त्यांनी इथले आमदार तर आम्ही जी सादरीकरणं केली स्टेजवरती ती पाहून अवाक झाले होते. एवढंच नाही तर आपल्या इथले एक डेप्युटी कमिशनर ट्रायबल त्यांनी आमच्या ह्या सगळ्या मुलींमधली प्रगती पाहिल्यावर आश्चर्य व्यक्त केलं आणि सर्व प्रकारचा सपोर्ट देण्याचं मान्य केलं. त्यांच्याच सांगण्यानुसार आम्ही पुढच्या वर्षी जूनपासून हे बारा ते अठरा वयोगटातल्या मुलांकरता सुद्धा अशाच प्रकारचं एक प्रशिक्षण, मग त्यांचा आत्मविश्वास वाढवणं आहे, त्यांचं व्यक्तिमत्व विकास आहे, त्यांचं समाजाप्रती त्यांचं जे दायित्व आहे त्याची जाणीव करून देणं आहे, देशभक्ती त्यांची जागी करणं आहे, आपल्या सगळ्या पूर्वजांचा इतिहास जो आहे अत्यंत वैभवशाली गौरवशाली त्याच्याबद्दल अभिमान त्यांच्यात निर्माण करणं आहे, आत्मविश्वास वाढवणं आहे, हे सगळं आपण काम करत असतो. ज्या भागातनं मुली मान वर करून पाहत नव्हत्या त्या भागातल्या अनेक मुली मला एम पी एस सी करायचं आहे, मला यू पी एस सी करायचं आहे असं म्हणणारी मुलं मुली तयार होत आहेत. मला असं वाटतं याही याचं चांगलं फळ आम्हाला डोळ्याला दिसायला लागलं आहे. आणखीनही अशा अनेक कल्पना आहेत ज्या क्रमाक्रमाने जसजशी ज्याला ह्युमन रिसोर्स तयार होईल, जसजसा फायनान्शियल रिसोर्स, आर्थिक सबलता येईल, तसतसं आम्ही संपूर्ण ग्रामीण परिवर्तनावरती काम करण्याचा आमचं जो दृढनिश्चय आहे तो आम्ही पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही.
शेवटचा आपल्याला एक प्रश्न आहे की तानसा, वैतरणा आणि भातसा ही सर्वात मोठी जलाशय या शहापूर तालुक्यामध्ये आहेत, परंतु आज शहापूरच्या जनतेची अवस्था अशी आहे की धरण उशाला आणि कोरड घशाला अशी परिस्थिती आपण प्रत्यक्ष पाहत आहात. तर मग या परिस्थितीमध्ये इतकी मोठे जलाशय आहेत की ज्याच्यावरती मुंबई महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका याचं संपूर्ण नियोजन या तीन धरणांच्या माध्यमातून होत आहे. आपण एक सामाजिक प्रतिनिधित्व करत आहात. सरकार किंवा अनेक एन जी ओ संस्था आपल्या पद्धतीने इथे वेगवेगळ्या पद्धतीने सेवा देण्याचा प्रयत्न करतात, तरीही इथला भूमिपुत्र, इथला आदिवासी शेतकरी असेल, कष्टकरी जनता असेल, तर त्यांचा प्रश्न पिढ्यानपिढ्या त्याच पद्धतीने आहे. तर ह्या धरणांच्या माध्यमातून सरकारने भविष्यात काय केलं पाहिजे असं आपल्याला वाटतं?
सांगतो तुम्हाला, तानसा, वेण्णा, भातसा, बारवी ही सगळी इथेच आहेत. त्यामुळे आठ कॉर्पोरेशन्स आणि जवळजवळ दहा इंडस्ट्रियल इस्टेटला कोट्यवधी लिटर पाणी दर दिवशी वर्षानुवर्ष इथूनच जात आहे. आणि म्हणून मी मुंबई ठाण्याकडच्या सुद्धा सगळ्या लोकांना अनेकदा अपील करतो. एक वेदना आणि संवेदना नावाच्या माझ्या दोन क्लिप्स आहेत, त्याही लोकांपर्यंत पाठवले की अरे ज्या भागातनं आपल्याला नळ सोडल्याबरोबर पाणी येत असं आपण अभिमानाने सांगतो, त्या भागातल्या बायकांच्या डोक्यावर हंडा असणं आणि पोट भरण्याकरता त्यांना पन्नास किलोमीटरला, हे आपल्याला लाजीरवाणीची गोष्ट आहे. माणूस म्हणून आपल्याला शोभा देणारी ही गोष्ट नाही. आणि म्हणून त्यांच्या संवेदना जागवून त्यांचा सहभाग सुद्धा आपल्या ह्या कामामध्ये कसा होईल, कोणी मेंबर होईल, कोणी कार्यकर्ता बनेल, कोणी देणग्या देईल, पण ज्या ज्या मार्गाने इथल्या आपल्या बांधवांचा, आपण सगळे एका परमेश्वराचे पुत्र आहोत, आपण सगळे एकाच काळ्या आईचे वसुंधरेचे पुत्र आहोत, आणि म्हणून आपण सगळ्या जणांनी ह्या भागाच्या पुनरुत्थानाकरता हातभार लावला पाहिजे, अशा प्रकारचं एक अपील मी सातत्याने शहरातल्या लोकांकरता करत असतो. हळूहळू त्याला प्रतिसाद सुद्धा यायला लागलेला आहे आणि सातत्याने प्रयत्न केला, तुमच्यासारख्या चॅनल्सनी हे लोकांपर्यंत पोहोचवलं तर मला असं वाटतं की मल्टिपल्समध्ये त्या देणग्या येतील, देणग्या जेवढ्या वाढतील त्या कामामध्ये पा-, काम वाढेल. मी मगाशी म्हटलं तसं पंच्याहत्तर कोटी लिटर हे तर आम्ही यंदा पूर्ण करूच, पण शंभर कोटी लिटर पूर्ण करण्याचं आमचं स्वप्नसुद्धा समाजाच्या सहभागातनं सार्थ होईल. तुमच्यासारख्या संस्थांचा चॅनलचा उपयोग ह्याकरता होतोय ही माझ्याकरता खूप आनंदाची गोष्ट आहे आणि त्याकरता मी खास तुम्हाला धन्यवाद देईन.
धन्यवाद. याचबरोबर आपण वसुंधरा संजीवनी मंडळाच्या माध्यमातून एकदम आदर्श असं काम संपूर्ण महाराष्ट्राला आपण निर्माण केलं आहे. जाता जाता एक शेवटचा संदेश आपण द्यावा अशी आमची इच्छा आहे का अलीकडं ध्वनी प्रदूषण मोठ्या प्रमाणात होतोय, वायू प्रदूषण होतोय, त्याचबरोबर पाण्याचं सुद्धा प्रदूषण मोठ्या प्रमाणात होत असते. श्रद्धेने आजही लोक जे देवाला आपण हार घालतो ते सुद्धा हार आपण नदीपात्रात सोडत असतोय. प्लास्टिकचा वापर मोठ्या प्रमाणात नदीत झालेला दिसतोय. तर याबद्दल आपण एक विचारधारा सामाजिक विचार मंचाच्या माध्यमातून आपण एक तरुणांना म्हणा किंवा इथल्या नागरिकांना काय संदेश देऊ इच्छिता?
काय, जल, जमीन, जंगल, जनावर आणि जन अशा पाच जवरती आपण लक्ष देण्याची आवश्यकता आहे. खरं म्हटलं तर आज ज्या समस्या आहेत ना त्याला कारण आपणच आहोत. जे प्लास्टिकची समस्या आपणच निर्माण केलेली आहे, झाडं तोडण्याची समस्या आपणच तयार केलेली आहे, पर्यावरणविषयक समस्या आपणच, कोणी दुसरं कोणी त्याला जबाबदार नाही, नियती त्याला जबाबदार नाही, आपण जबाबदार आहोत. आणि हळूहळू सुशिक्षितता वाढते तर त्याबरोबर ही पण साक्षरता जाणीव वाढण्याची आवश्यकता आहे की या वसुंधरेला त्रास होईल, म्हणजे वसुंधरेच्या पुत्र आणि कन्यांना त्रास होईल असं काही माझ्या हातनं होणार नाही, असा संकल्प जर का आपण सगळ्या जणांनी केला तर तो फार आवश्यक आहे. आपले एक श्रेष्ठ ग्रस्त जगात प्रसिद्ध असलेले सायंटिस्ट नाही, आपल्या देशाचे राज हे असलेले राज्यपाल नाही काय राष्ट्रपती असलेल्या अब्दुल कलामांच्या ज्या शपथ आहे आणि त्यांचं जे पत्र आहे ती शपथ जर का प्रत्येक मुलापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांनी घेतली तर मला असं वाटतंय की समस्यांना एक असतं की असलेल्या समस्येला उत्तर पाहणं आणि समस्येचं निर्मूल करण्याकरता प्रयत्न करणं, समस्येला मुळातनं खणून काढणं, याच्याकरता प्रत्येकाचा सहभाग आवश्यक आहे.
राष्ट्रपती ए पी जे अब्दुल कलाम.
आणि प्रत्येक वेळेला सरकार काय करतं, शासन काय करतं अशा प्रकारचं म्हणून एक एका अर्थाने बेजबाबदारपणा आहे हा. आपण प्रत्येकजण करू शकतो. कारण जर प्लॅस्टिकचं असेल तर प्रत्येकाने प्लॅस्टिकचा दुरुपयोग केलेला आहे. आपण प्रत्येक गावाच्या बाहेर पाहिलं ना तर डम्पिंग ग्राउंडसारखी अवस्था आहे आणि या सगळ्याला आपण जबाबदार आहोत. आणि मला असं वाटतं की पुढच्या पिढीचं भलं हे जर का आपलं लक्ष असेल, एक पिता आणि माता म्हणून पुढच्या पिढीच्या भल्याशिवाय तो आपल्या मनात काही नसतं, तर आपण आपण स्वतः त्यांना उदाहरण घालून दिलं पाहिजे की अरे तुझ्या हातनं चुकीचं काम होणार नाही. आणि पुढच्या पिढीला सुद्धा ते हे सगळं घडवणं, त्यांच्यावर तो संस्कार करणं ही फार आवश्यक गोष्ट आहे. की जसं आजार झाल्यावरती औषध घेणं हा एक प्रकार आहे आणि आजार होऊ नये म्हणून प्रिव्हेंटिव्ह मेजर्स त्याला घेणं, या दोन्ही पद्धतीने काम करत राहिलं तर मला असं वाटतं पुढच्या काळामध्ये ह्या समस्या सुटतील. या बाबतीत मी खूप आशावादी आहे, निराशावादी नाही.
आज आपल्या स्टुडिओमध्ये आदरणीय आनंदजी भागवत काका यांनी जे ठाणे जिल्ह्यामधील शहापूर आणि मुरबाड तालुक्यामध्ये वसुंधरा संजीवनी मंडळाच्या माध्यमातून सी एस आर फंड आणि लोकसभा या माध्यमातून जी शेततळी उभी केली, चेकडॅम उभे केले, याचबरोबर गाळमुक्त तलाव आणि पावसाच्या पाण्याचे पुनर्भरण असे विविध जे उपक्रम राबवले, त्या उपक्रमामध्ये किती कोटी लिटर पाणी साठा झाला, त्या पाण्याचा विनियोग कशा पद्धतीने शेतकऱ्यांना झाला आणि शेतकऱ्यांना रोजगार कसा निर्माण झाला. खरं तर या माध्यमातून काकांनी ज्या पद्धतीने एखाद्या स्टुडिओमध्ये येऊन मुलाखत देणं, जेव्हा आपण काम पारदर्शक करत असतो तेव्हा आपण निर्भीडपणे पत्रकारांसमोर आपले विचार व्यक्त करत असतोय. अलीकडे आपण पाहत असतोय की जलसंधारण विभागाच्या माध्यमातून अनेक नाळ्यांच्या वरती, नद्यांच्या वरती धरणे बांधायचं काम केलं जातोय. परंतु मागील दहा वर्षामध्ये आम्हाला काका आजपर्यंत आठवत नाही की एखादा ठेकेदार कधी त्या गावामध्ये धरण घेतलाय आणि त्या गावातील जनतेसमोर पुढच्या वर्षी गेलाय की ह्या धरणामध्ये आम्ही ह्या नाल्यावरती मागील वीस लाख रुपये खर्च केला आणि त्याच्यामध्ये वीस लाख लिटर पाणी साठा झाला, असा आम्हाला ह्या वीस वर्षामध्ये कधी अनुभव पाहायला आलेला नाही. किंवा जलसंधारण विभाग असेल किंवा जलसंधारण विभागाशी निगडीत आणखी काही विभाग असतील, ते एकही यंत्रणेचा अधिकारी आजपर्यंत ठामपणे सांगू शकला नाही. तर हे यांचं काम बोलत असते. या मुलाखतीच्या माध्यमातून जलसंधारणाचे जे काही ठेकेदार असतील, जे कॉन्ट्रॅक्टर असतील, तर आमचीही त्यांना विनंती आणि आव्हान असेल की आपण ज्या ज्या भागामध्ये आपण कामं केलेली आहेत ते आपण कामं जर आम्हालाच्यापर्यंत पोहोचवली तर आपल्या कामांची यशोगाथा निश्चितच आम्ही सुद्धा जनतेसमोर अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये पोहोचवण्याचा प्रयत्न करू. आणि काकांचा आदर्श ठेवून जर काम केलं तर निश्चितच खऱ्या अर्थाच्या अर्थाने जलसंधारणाचं काम हे तळागाळातील जनतेपर्यंत पोहोचलं असं आम्हाला आशावाद वाटतोय. काकांना जे हाती काम घेतलेलं आहे त्यांनी म्हटलं का जगभरातील पर्यटक शहापूर आणि मुरबाडमध्ये येतील आणि राळेगण सिद्धीचा दुसरा पॅटर्न पाहण्यासाठी ते अभ्यास करतील. हे हाती घेतलेलं काम पूर्ण होण्यासाठी आमच्या चॅनलच्या वतीने तुम्हाला शुभेच्छा आहेत. महाराष्ट्राच्या आई कुलस्वामिनी आई जगदंबे चरणी आम्ही प्रार्थना करतोय की आपणास उदंड आयुष्य लाभू दे, हीच आमची सदिच्छा आहे.
आमचे विचार आणि कार्य लोकांपर्यंत पोहोचवल्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो. धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद.